ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
माणकापूर पीकेपीएसकडून शेतकऱ्यांच्या आर्थिक विकासासाठी विविध योजना. मल्लाप्पा हांडे. संघाची अठ्ठावीसवी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत. मानकापूर व परिसरातील ऊस उत्पादक शेतकरी अल्पभूधारकांच्या आर्थिक विकासासाठी मानकापूर विविध उद्देश प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संघाकडून आपण विविध योजना हाती घेतल्या आहेत. भविष्यात ड्रोनद्वारे औषध फवारणी, अल्पभूधारकांना औषध पंप, घेतलेले कर्ज नियमितपणे फेडणाऱ्यांना व्याजदरात कपात, आरोग्य विमा, ज्येष्ठ सभासदांना अपघात विमा यासह अनेक शाश्वत योजना हाती घेतल्या असून संघाच्या प्रगतीसाठी सर्वांनी सहकार्य करावे असे संघाचे अध्यक्ष मल्लाप्पा हांडे यांनी सांगितलं. संघाच्या कार्यालयात संघाची अठ्ठावीसवी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत पार पडली.
संघामध्ये एकूण आठशे एकोणसाठ इतके सभासद आहेत. एकावन्न लाख चौऱ्याण्णव हजार रुपयांचे भागभांडवल असून एक कोटी चौपन्न लाखची निधी. आर्थिक वर्षात संघामध्ये चार कोटी एकतीस लाख छत्तीस हजार रुपयांच्या ठेवी आहेत. तसेच दोन कोटी अठ्ठ्याहत्तर लाख वीस हजार रुपयांची गुंतवणूक करून सात कोटी एक लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचं कर्ज वाटप करण्यात आलं आहे. अहवाल सालात संघास एकोणतीस लाख आठ हजार रुपयांचा नफा झाला असल्याचे शेवटी हांडे यांनी सांगितलं. संघाचे मुख्य कार्यनिर्वाहक अधिकारी प्रदीप कुमार रुगे यांनी नफा तोटा ताळेबंद पत्रकाचं वाचन करून मंजुरी मिळवली. कार्यक्रमास ग्रामपंचायत अध्यक्ष सुनील महाकाळे, उपाध्यक्ष उदय माळी, संचालक विठ्ठल कट्टेकर, सुनील वलशेट्टी, बाबुराव छत्रे, नामदेव बन्ने, आनंदा मोरे, दिगंबर माने, सौ अलका माळी, सौ सुप्रिया कुटवडे, अशोक मदाळे, रावसाहेब बत्ते, धनंजय माळी, संदीप बन्ने यांच्यासह संघाचे पदाधिकारी उपस्थित होते.